अहमदनगर शहराची जीवनदायिनी ठरत असणाऱ्या फेज 2 या महत्त्वपूर्ण योजनेच्या कामाला खऱ्या अर्थाने गती आली असल्याचे दिसत आहे. नागरिकांना जास्त दाबाने पाणी मिळावे याकरता 700 हॉर्स पॉवरचा आणखी एक पंप बसवण्यात आला असून महापौर सुरेखा कदम यांच्या हस्ते या पंपाचे उद्घाटन करण्यात आले.
नगर शहरासह उपनगरातील पाणी पुरवठा सुरळीत व्हावा याकरता महानगरपालिकेच्या माध्यमातून फेज 2 पाणी योजनेचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. शहर व उपनगराला जास्त दाबाने पाणी पुरवठा व्हावा याकरता मुळा डॅम येथील पंपिंग स्टेशन या ठिकाणी 700 हॉर्स पॉवरची पाणी उपसा मशीन बसवण्यात आली आहे. महापौर सुरेखा कदम यांच्या हस्ते या 700 हॉर्स पॉवरच्या मशीनचे उद्घाटन करण्यात आले आहे. शहर व उपनगरात या मशीनमुळे जास्त दाबाने पाणी पुरवठा होण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया महापौर सुरेखा कदम यांनी यावेळी व्यक्त केली.
फेज 2च्या अंतर्गत नवीन पंपाचं इथं बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये सर्व पदाधिकारी इथे आले होते. सर्व नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये आज हे काम पूर्ण झालं व नवीन पंप हा चालू झालेला आहे. आणि येत्या एक महिन्यात अजून नवीन तीन पंप बसवण्यात येणार आहे, जेणेकरून आपल्या नगर शहराला जुन्या पाईपलाईनद्वारेच चांगल्या प्रेशरने <clears throat> पाणी पुरवता येणार आहे. तसंच आम्ही इंजिनियर निकम साहेब आणि सर्व टीमलाही आदेश केले आहेत की त्यांनी फेज 2चं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, जेणेकरून आपल्या नगर शहराला चांगलं पाणी देता येईल व त्यांचा पाण्याचा प्रश्न लवकरच पूर्ण होईल. त्यासाठी ही सर्व टीम आता कामाला लागली आहे, जेणेकरून आपण फेज 2चं काम आपण लवकरच पूर्ण करू. त्यासाठी आम्ही सारखा पाठपुरावा करत आहोत आणि त्यांच्याकडून हे काम 6 ते 7 महिन्यात आपण लवकरच मार्गी लावू. त्यासाठी आपण सर्व नागरिकांना फेज 2चं पाणी हे लवकर मिळेल व त्यांचा पाण्याचा प्रश्न हा नक्कीच मिटेल.
या उद्घाटनाप्रसंगी माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक अनिल शिंदे, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, नगरसेविका सुनीता भिंगारदिवे, नगरसेविका कलावती शेळके व मनसेचे दत्ता जाधव, श्रीनिवास बोज्जा आदी उपस्थित होते. या उद्घाटनाप्रसंगी बोलताना नगरसेवक अनिल शिंदे यांनीही यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी मुळा डॅम येथे 725 अश्वशक्तीची मोटार बसवण्यात आली आणि चालू केलं, तिचं उद्घाटन झालं. खरं तर शिवसेनेचे माजी महापौर असताना या कामाचं उद्घाटन झालं आणि या आत्ता देखील शिवसेनेच्या महापौर आहे, लोकार्पण सोहळा देखील शिवसेनेच्या वतीनेच आम्ही करणार आहोत आणि नगरकराला पूर्ण दाबाने स्वच्छ असं पाणी देणार आहोत. त्यामुळं खरं तर आज आहे ना या ठिकाणी 3 मोटारी बसून आणखी 3 मोटारी ज्या 450-500 अश्वशक्तीच्या बसवण्यात ह्या महिन्याभरात ते काम पूर्ण होणार. ते पूर्ण झाल्यानंतर या शहराला जे प्रेशर पूर्वी कमी मिळायचं तर त्या मोटारीमुळं प्रेशर चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्यामधून नगरकरांना चांगल्या दाबाने पाणी मिळेल.
नगर शहर व उपनगरासाठी अतिशय महत्त्वाकांक्षी असणाऱ्या या फेज 2 पाणी योजनेच्या कामासंदर्भात महापालिका पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख परिमल निकम यांनी अधिक माहिती दिली.
अहमदनगर शहर सुधारित पाणीपुरवठा योजना फेज 2 या योजनेच्या कामाच्या अंतर्गत आपण आता मुळानगर येथे एक 725 अश्वशक्तीचा नवीन पंप बसवला होता. त्या पंपाचं उद्घाटन नुकतंच माननीय महापौर मॅडम आणि माननीय आयुक्त आणि सन्माननीय सर्व सभागृह नेते, माजी विरोधी पक्षनेते आणि सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीत झालेला आहे. हा पंप आता आपण चालू केला. ह्या पंप चालू केल्यानंतर आता पुढचे असे टप्प्याटप्प्याने पंप आपण चालू करतो. हे सद्यस्थितीत मुळानगरला आता आपल्याकडे एकूण 3 पंप बसलेले आहेत. अजून 3 पंप बसवण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि त्या साधारणतः 1.5 महिन्याच्या आत हे तिन्ही पंप आपण बसून पूर्ण करायचा आपला उद्देश आहे. आता जो पंप बसला आहे त्या पंपाच्या अनुषंगाने आपल्याला जे मुळानगरचा पाण्याचा उपसा आहे तो पाण्याचा उपसा वाढण्यास मदत होणार आहे. परंतु याचा परिणाम लगेचच नगर शहरात जाणवणार नाही. यानंतर वेळेतला ज्यावेळेस आपलं तिथे वेळेचे पंप चालू होतील, वेळेचे पंप चालू झाले की आपल्याला शहरात पाण्याचा पुरवठा जास्त दाबाने होण्यास मदत होणार आहे. सद्यस्थितीत पाणी पुरवठा योजना फेज 2चं काम हे या कामाला वेगवेगळ्या माध्यमातून गती घेतलेली आहे. बरेचसे अडथळे यातले दूर झालेले आहे आणि कामाची गती जर अशीच राहिली तर आपण या फेज 2 अंतर्गत संपूर्ण वितरण व्यवस्थेसह काम एक साधारणतः 1 वर्षाच्या आत पूर्ण करायचा आपलं मानस आहे.
सध्या फेज 2 पाणी योजनेचे काम प्रगतीपथावर असून काम याच पद्धतीने सुरू राहिल्यास येत्या वर्षभरात संपूर्ण नगर शहर व उपनगराचा पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.